हां.
हा भैया, कुठून बोलतात?
वडवणी.
वडवणी का?
हो.
काय नाव आहे तुझं?
धनंजय.
पाटील ना?
हो हो.
ताईबद्दल काय कमेंट केलीस तू?
साहेब, कुठून बोलता तुम्ही?
हा, परियोजनातून बोलतोय. होय रे.
ताईबद्दल नाही केली, ताईबद्दल नाही केली कमेंट मी.
हा, काय काय?
ताईबद्दल नाही केली म्हणलं कमेंट मी. माझं अकाउंट हॅक झालं आहे बाहेर.
तु- तुला तुला नंबर पाठ, तुला तू ह्या स्क्रीनशॉट टाकू का? हा, प्रत्येक बाय प्रत्येक जण शिव्या दिल्यात आणि तुम्हाला हे समजायला का रे?
नाही कमी.
माजलात का लय?
काय?
वडवणी तुला माहित नाही का वडवणी कशी बंद केली? घरात घुसून मारते ना, कळत नाही का? ताई अशा आई बहिणावर शिव्या दिल्यात. कुठला आहेस तू?
त्या व्हिडिओ त्या व्हिडिओमध्ये आमच्या त्या व्हिडिओमध्ये जे आमचे दैवत आहेत का?
हा, तुला तू वड वडवणी वड ऐक ना, तू वडवणी मधला ऍड्रेस दे तू मला. कुठं आहे? हॅलो,
मी काय म्हणतो ऐका की पहिलं.
तू बाय, तू ऐक ना, तुझा अकाउंट हॅक झालंय ना, तुला उद्या उद्या वडवणीमधले लोक दाखवते तुला काय आहे.
ॲड्रेस येतो.
तुला समजे ना काय लोक कशा माझ्या बहिणीवर शिव्या द्यायला तरी? शिवाजी महाराजांची जरा शिकवण नाही का तुला?
शिवाजी महाराज शिकवण आहे, पण जे व्हिडिओ बघितलाय का? व्हिडिओमध्ये बघा ना, आमच्या जे आमचे दैवत आहेत का जरांगे पाटील.
अरे अरे हो हो, तुझं- तू एकनिष्ठ ज्याचा आहेस ना त्याला, त्याच्या आयडी वर तुम्ही जा ना, तुम्ही त्याला बोला ना, परंतु तू आमच्या आमच्या ताईला कशामुळे बोललास तू?
हा हा. तर आमच्या आमच्या दैवताला बोललेत, आमच्या दैवताला हे झाले म्हणून मी बोललोय. आणि तुम्हाला काय तुम्हाला काय करायचे का ते करा माझं.
हा, काय करायचं का? थांब, तुला दाखवतो काय असतंय ते. थांब, ठेव, तुला दाखवतो, थांब.
हा हा.
माझ्याकडनं चुकून कमेंट झाल्याबद्दल ताईच्या कार्यकर्त्याच्या व समाज बांधवाची मी जाहीर माफी मागतो. इथून पुढं माझ्याकडून अशी चूक होणार नाही.